शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्याला आपला कापूस सी सी I केंद्रावर विक्री करायचा आहे. त्यासाठी कपास किसान ॲप उपलब्ध झालेले आहे. या ॲपच्या मदतीने आपण सहजपणे नोंदणी करू शकतो. चला तर आपण नोंदणी करण्याची प्रक्रिया बघूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअर ॲपमधून कपास किसान ॲप डाउनलोड करायचे आहे. तर आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊया आणि येथे सर्च करूया कपास किसान ॲप. आता इथं हे ॲप्लिकेशन आपल्याला दिसेल, तर आपल्याला हे इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. आता आपण ओपन करूया. सर्वात आधी आपल्याला मोबाईल नंबर विचारेल, तर त्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे व जनरेट ओ टी पी वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी वरती क्लिक करा. त्यानंतर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. तेथे तुम्हाला farmer I D is not register असा रेड कलरमध्ये मेसेज दिसेल, म्हणजे तुमचे रजिस्ट्रेशन झालेले नाही आहे. तर आपण फार्मर रजिस्ट्रेशन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर येथे एक नवीन पेज ओपन होईल. तर येथे आपल्याला शेतकऱ्याची संपूर्ण माहिती भरायची आहे. सर्वात आधी टायटल सिलेक्ट करायचं आहे मिस्टर. त्यानंतर शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आपल्याला येथे टाकायचे आहे. त्यानंतर त्याच्या वडिलांचे नाव टाकायचे येथे. त्यानंतर जे आपलं जेंडर असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जर पुरुष असेल तर पुरुष, स्त्री असेल तर स्त्री. त्यानंतर जी काही आपली डेट ऑफ बर्थ आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपली जी कास्ट असेल ती येथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपला जो आधार कार्ड नंबर आहे तो आपल्याला येथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो ॲड्रेस असेल म्हणजे तो येथे आपण टाकूया. त्यानंतर आपलं जे काही स्टेट असेल ते आपल्याला येथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जो आपला जिल्हा असेल तो येथे सिलेक्ट करा. सिलेक्ट मंडळ म्हणजे आपलं ज्या ठिकाणी आपलं कापूस विक्री केंद्र असेल ते इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही गाव असेल, विलेज असेल ते आपल्याला येथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण कुठल्या मार्केटला आपला कापूस विकणार आहे तो आपल्याला येथे सिलेक्ट करायचा आहे. तो प्रकार आहे तो येथे सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जर मालक असेल तर ओनर सिलेक्ट करायचा आहे, जर आपण भाडेतत्वावर दिलेले असेल तर टेनंट फार्मर सिलेक्ट करायचा आहे. तर आपण ओनर सिलेक्ट करूया. त्यानंतर आपला गट नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला गट क्रमांक जो उपक्रमांक आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर खाते क्रमांक, त्यानंतर टोटल क्षेत्रफळ किती आपल्याला ते इथे टाकायचं आहे टोटल लँडच्या ठिकाणी. ओके. त्यानंतर जर आपला अजून परत दुसरा कोणताही एखादी आपला सात बारा उतारा असेल तर तो आपण इथे टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपला जो गट क्रमांक असेल तो इथे टाकूया. त्यानंतर खाते क्रमांक जो असेल तो इथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर टोटल लँड किती आहे म्हणजे एक हेक्टर आहे का दोन हेक्टर आहे ते आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले जे शेती आहे ती एकर्समध्ये आहे का हेक्टरमध्ये ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर एकरमध्ये असेल तर आपण एकर सिलेक्ट करूया, जर हेक्टर्समध्ये असेल तर आपण हेक्टर सिलेक्ट करूया. त्यानंतर आपली टोटल शेती किती आहे, म्हणजे टोटल शेती आता आपली जर दोन हेक्टर दोन हेक्टर आहे तर मग आपल्याला त्या खालील कपाशी खालील आपलं क्षेत्र किती आहे तर ते आपल्याला येथे टाकायचं आहे. त्यानंतर कोणत्या पद्धतीने आपण कापूस लागवड केलेली आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर लागवडीखालील क्षेत्र किती आहे ते ते आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर आपला आधार कार्ड फोटो किंवा स्वतःचा फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे असलेला चालू वर्षाचा सातबारा उतारा येथे अपलोड करायचा आहे. तर शेवटी सबमिट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली असेल. आता ही नोंदणी आपली पेंडिंग स्टेट स्टेटसमध्ये राहील. काही दिवसांनी ही नोंदणी अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला कापूस विक्रीसाठी आपल्याला स्लॉट बुक करायचा आहे, तर त्यासाठी ही आपली पुढची प्रोसेस असेल. तर अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.